अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील लासूर हे छोटंसं गाव. इथे आनंदेश्वर हे महादेवाचं हेमाडपंथी मंदिर आहे. इथे आम्हाला दर्शन घेण्याचे भाग्य मिळाले. असं म्हणतात की हे महादेवाचं मंदिर भूतांनी बांधलेलं आहे एका रात्रीमध्ये. ह्या मंदिराला कळस नाही व ते खुलेच आहे, त्याला छतही नाही. इथे आरती घेण्याचे व पूजा करण्याचा योग आलेला आहे. तुम्ही बसने अमरावतीला येऊन दर्यापूरला येऊ शकता व तिथे ॲटोने लासूरला जाऊ शकता व आनंदेश्वर या नावाने प्रसिद्ध असलेले महादेवाचे मंदिर तुम्ही दर्शन घेऊ शकता. जय आनंदेश्वर.